विदर्भाची फेमस sambarvadi तुम्ही खाल्ली असालच किंवा नसेल खाल्ली तर ही रेसिपी बघा, त्यानंतर नक्की बनवून बघाल. तर त्या सांबारवडीमध्ये मैद्याचा वापर केला जातो, कारण जे आवरण असतं ना ते मैद्याचं असतं. पण आज अजिबात मैदा न वापरता मस्त गव्हाचं पीठ वापरून आपण ही sambarvadi करणार आहोत. आवाज ऐकला ना, किती क्रिस्पी, खुसखुशीत आणि कुरकुरीत ही sambarvadi तयार झाली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, एकदाची मैद्याची जी sambarvadi आहे ना ही थोड्या वेळाने थोडीशी मऊ होते, सॉफ्ट होते, कारण त्यामध्ये बेसन पण घालतात. पण ही जी गव्हाची आहे, गव्हाची जी sambarvadi आपण इथे करणार आहोत ती अजिबात मऊ पडत नाही. तुम्ही एका तासानंतर खाल्लं तरी तशी मस्त क्रिस्पी राहते. आणि जास्त वेळ ही sambarvadi क्रिस्पी कशी राहणार यासाठी पण मी भरपूर टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजची आपली ही मस्त गव्हाचं पीठ वापरून सांबारवडीच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात आधी मी इथे कोथिंबीर चिरून घेणार आहे. तर मी ही कोथिंबीर अशी एक पूर्ण जोडी आणली, त्याला साफ करून घेतलं, म्हणजे कोथिंबीर छान निवडून घेतली आणि त्यानंतर याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ही धुताना 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं, कारण यामध्ये माती असते आणि जेव्हा आपण धुतो ना तर असं पाणी नाही काढायचं. काय करायचं, कोथिंबीर अशी पाण्यामध्ये ठेवायची आणि वरच्यावर जी कोथिंबीर आहे ती फक्त उचलायची आणि त्यानंतर दुसऱ्या पाण्यामध्ये घालायची. असं 2 ते 3 वेळा करायचं, म्हणजे सगळी माती खाली बसते आणि कोथिंबीर ही स्वच्छ आपल्याला वेगळी मिळते. तर हे बघा, मी कोथिंबीर सगळी चिरून घेतली आणि यासाठी लागणारे जे काही साहित्य आहे ना ते पण चिरून घेतलेलं आहे. तर इथे मिरची चिरलेली आहे, 2 मिरच्या मी अशा चिरून घेतल्या. त्यानंतर 5-6 काजू असे कट करून घ्यायचे आहे. आता सगळ्यात आधी आपण जे सांबारवडीचं आवरण असतं ना ते भिजवून घेऊ. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेत आहे. तर मी कालच गव्हाचं पीठ दळून आणलेलं होतं, तर तो डबा जो आहे तो बाहेरच आहे. तर इथूनच मी आता हे गव्हाचं पीठ घेते. तर मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेणार आहे आणि 1 कप इथे रवा घ्यायचा आहे. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवाच घ्यायचा आणि जर रवा तुमचा जाड असेल ना तर तुम्हाला थोडा मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, थोडासा ओवा आपण यामध्ये घालू. 2 टेबलस्पून मी तेल गरम करून घेतलं होतं ते यामध्ये घालू आणि हे तेल छान या पिठाला चोळून घेऊ. सुरुवातीला चमचाने मिक्स करून घ्यायचं, कारण तेल गरम असतं आणि थोडंसं थंड झालं, हाताला सोसवेल असं झालं की मग हाताने पूर्ण पिठाला हे तेल छान चोळून घ्यायचं आहे.
हे बघा, या पद्धतीने मी छान चोळून घेते आणि असं दाबलं ना की असा गोळा तयार होतो, इथपर्यंत ते छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल छान चोळून घ्यायचं आहे. आता आपलं नॉर्मल पाण्याने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना हे अजिबात सैल भिजवायचं नाही, चांगलं कडक भिजवायचं. त्यामुळे आपली जी वडी आहे ती बराच वेळपर्यंत कुरकुरीत आणि खुसखुशीत राहते. हे बघा, मी असा घट्टसर गोळा तयार करून घेतला आणि आता याला झाकून बाजूला ठेवू. तोपर्यंत आता आपण इथे सांबारवडीमधलं जे सारण आहे ते तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल जास्त आपल्याला वापरायचं नाहीये, नाहीतर आपली जे सारण असतं ना ते ऑइली होतं आणि जर ते ऑइली झालं तर मग वडी पण आतून जास्त ऑइली होते. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरे घालू. जिरे पण छान फुलले आहे. आता यामध्ये 1 छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. अगदी पाव चमचा मी इथे हिंग घालत आहे. इथे 3 मिरच्या मी अशा बारीक चिरून घेतल्या त्या घालू. या मिरच्या तिखट नाही आहे, जर तुम्ही तिखट मिरच्या वापरत असाल तर कमी घाला किंवा तुम्हाला जितपत तिखट चालतं तेवढं तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपण अगदी 30 सेकंद इथे परतवून घेऊ. हे बघा, 30 ते 40 सेकंद झाले आहे. मिरची मी फक्त थोडीशी परतवून घेतली आहे, त्याचा काही रंग बदलवायचा नाहीये. त्यानंतर यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे. तर मी इथे काजू आणि किसमिस घालणार आहे. काजू खूप छान लागतात या सांबारवडीमध्ये आणि किसमिस तर त्याहूनही सुंदर लागतात, कारण मध्ये मध्ये तिखट, जेव्हा आपण तिखट ही sambarvadi थोडीशी तिखट असते, चमचमीत असते, तर मग अशा वेळेस मध्येच एखादा बेदाण्याचा बाईट आला, गोड बाईट आला की थोडंसं मस्त वाटतं. म्हणून इथे बेदाणे पण आवर्जून, किसमिस पण आवर्जून घालायचं आहे. आणि अजून एक इथे तुम्ही दाण्याचं कूट किंवा अशी थोडी दाण्याची भरड जी असते ना ती पण घालू शकता, म्हणजे शेंगदाण्याची भरड, पण मी इथे घालत नाहीये. त्यानंतर यामध्ये मी 1 टेबलस्पून खसखस घातली, चवीपुरतं मीठ घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ. आता ही कोथिंबीर जी आपण चिरून ठेवलेली होती ती सगळी यामध्ये घालू. इथे आपण मीठ घातल्यामुळे या कोथिंबीरीला पाणी सुटेल आणि हे पूर्ण कोथिंबीरीचं पाणी ड्राय होतपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, कोथिंबीरीच्या मी 3 स्टेजेस दाखवल्या जिथे थोडं थोडं कोथिंबीरीतलं पाणी कमी होत होतं आणि आता अगदी पूर्ण ड्राय होतपर्यंत आपल्याला ही कोथिंबीर छान असं यातलं पाणी सगळं सुकवून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा कप मी इथे खोबरं किस घालत आहे. तर माझ्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट होतं तेच मी घालते आणि परत 1 मिनिटं परतवून घेत आहे. तुम्ही इथे किसलेलं खोबरं घातलं ना तरीही चालेल. आता हे 1 मिनिटं परतवून झालं आहे. आता याला आपण थंड करून घेऊ.
पीठ पण छान इथे मुरलेलं आहे. आता याला एकदा मळून घेऊ. आता याचे लिंबू जेवढं असतं तेवढे छोटे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण याला लाटून घेऊ. जशी आपण करंजीला पारी वगैरे लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचंय. एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही असं लाटून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने जशी आपण करंजीला लाटतो अगदी त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला एक मसाला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अगदी 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये थोडंसं तिखट, धणे जिरे पूड, गरम मसाला आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे छान मिक्स करायचं. हे जे मसाल्यांचं तेल आहे हे या पारीला आधी लावून घेऊ आणि जे कोथिंबीरीचं सारण ते पण छान थंड झालेलं आहे, हे यामध्ये घालू. इथे मी 1.5 चमचा घालत आहे, तुम्हाला जास्त आवडत असेल तर 2 चमचे घातलं तरी चालेल. आणि आता कडेला थोडंसं पाणी लावून घेऊ आणि याला या पद्धतीने रोल करू आणि ज्या कडा आहे त्याला पण पाणी लावू आणि हे पॉकेट बंद करू. म्हणजे अगदी पॉकेट कसा असतो, रेक्टँगल पॉकेट, त्या पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. जे साईड्स असतात ते आपण जेव्हा लावतो तर ते थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तिथे जाड झालं नाही पाहिजे. जर ते थोडंसं जाड झालं तर मग जेव्हा आपण तेलामध्ये हे तळतो तर तो तेवढा भाग जो आहे ना तो थोडासा कच्चा राहू शकतो किंवा व्यवस्थित शिजला जाणार नाही. हे बघा या पद्धतीने सगळं पॅक करून घ्यायचं, एक पॉकेट तयार करून घ्यायचं आणि याला तळून घेऊ. तळताना गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे आणि तेल व्यवस्थित गरम असायला पाहिजे. खूप गरम नाही धुवाधार किंवा खूप थंड पण नाही, अगदी मीडियम आपलं तेल असावं, म्हणजे मीडियम हॉट असावं. आणि त्यानंतर लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळे sambarvadi तळून घ्यायचे आहे. आता याला sambarvadi का म्हणतात, कारण याच्यामध्ये जी आपण कोथिंबीर वापरली आहे तर त्याला विदर्भामध्ये सांबार म्हणतात, म्हणूनच याचं नाव आहे sambarvadi. किंवा तुम्ही याला किंवा इतर ठिकाणी याला पुडाची kothimbirvadi पण म्हणतात. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही मस्त अशी छान खरपूस तळून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी मस्त रंग आलेला आहे, छान असा रंग येतपर्यंत. आणि कमी गॅसवर तळायचं, म्हणजे लो टू मीडियम, म्हणजे ही जी वडी आहे ना ती आतून पण छान शिजली जाते आणि मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. तर हे बघा ही sambarvadi मस्त तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळ्या वड्या करून पण घेऊ आणि तळून पण घेऊ.
आता ही sambarvadi जास्त वेळ कुरकुरीत आणि खुसखुशीत राहावी त्यासाठी काय करायचं, याला अजिबात झाकायचं नाही किंवा झाकून ठेवायचं नाही. याला ना असंच उघडंच ठेवायचं. म्हणजे जर तुम्हाला थोड्या वेळाने पण जरी खायचं असेल तरी उघडं ठेवायचं किंवा जाळीची आपल्याकडे टोपली वगैरे असते किंवा पुरणाची चाळणी वगैरे असते ना, ती अशी झाकून ठेवायची. म्हणजे जेव्हा गरम गरम आपण ही झाकून ठेवतो तर मग त्याची वाफ होते आणि ती मऊ पडते. जर असं मोकळं ठेवलं तर त्याची वाफ होत नाही आणि ही वडी बराच वेळपर्यंत कुरकुरीत राहते. तर हे बघा, ही जी वडी आहे ना, मी ही सगळ्यात पहिल्या बॅचमध्ये तळलेली आहे आणि त्यानंतर 2 बॅचेसमध्ये असे 4-4 वड्या तळून घेतलेला आहे. तर ही जी पहिली बॅचमधली वडी आहे तुम्ही अजूनही बघू शकता किती कुरकुरीत आणि क्रिस्पी आहे. तर ही अजिबात मैद्याचा वापर न करता पूर्णपणे गव्हाच्या पिठाने आपण जी sambarvadi बनवली आहे ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटते दुपारी 2 वाजता अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.